नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रभादेवी परिसर आणि माझ्या मागे बघताय तो इंडियन आर्मीने बांधलेला ब्रिज आहे. 29 सप्टेंबर 2017ला एल्फिन्स्टन रोड रेल्वे स्टेशनला एक दुर्दैवी घटना घडली होती. त्यानंतर 24 नोव्हेंबर 2017 ते 22 फेब्रुवारी 2018 या 3 महिन्यात इंडियन आर्मीच्या बॉम्बे सॅपर्सनी एल्फिन्स्टन फूट ओव्हर ब्रिज उभारून दिला होता. हे दिसतंय हे वेस्टर्न रेल्वेवरचं प्रभादेवी स्टेशन आहे. या स्टेशनचं आधीचं नाव होतं एल्फिन्स्टन रोड स्टेशन. समोर दिसतोय तो परळ स्टेशनच्या बाहेरचा एल्फिन्स्टन ब्रिज आहे आणि या ब्रिजच्या कमानीच्या पलीकडे गेलं की आहे Saint Mary church. Saint Mary church 1884 सालातलं आहे आणि ते प्रामुख्याने परळमधल्या ब्रिटिश रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी बांधलं होतं. बांधायला पैसे कमी पडत होते म्हणून पुण्याच्या गणेश खिंडीत एक कॉन्सर्ट करून 1000 रुपये गोळा करण्यात आले होते. फर्ग्युसन कॉलेजवाले फर्ग्युसन त्यावेळी गव्हर्नर होते आणि त्यांनी हे चर्च लोकांना अर्पण केले होते. ते इथेच परळला बंगल्यात राहत, जिथे आता हाफकिन इन्स्टिट्यूट आहे. त्यांची पत्नी ऑलिव्ह हिला पुण्यात कॉलरा झाला आणि इथेच उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला होता. हा आहे एल्फिन्स्टन ब्रिज. तो पलीकडे खाली उतरला की प्रभादेवी चालू होतं. या पुलाची कथा अशी आहे की या पुलाचे स्टीलचे गर्डर स्कॉटलंडमधील ग्लासगो या शहरात बनवण्यात आले आणि इथे सुटे भाग आणून त्यांचे रिवेटिंग इथल्या स्थानिक कारागिरांनी केले होते. हा ब्रिज 1913 साली बांधण्यात आला होता.
100 वर्षाहून जास्त वर्ष झाली या ब्रिजला पडून, परंतु अजूनही तो आपली शान टिकवून आहे. ब्रिज उतरताना मागे दिसते आपल्याला लक्ष्मी निवास ही हेरिटेज चाळ, जी प्रभादेवीत आहे.
GIPR Parel Bridge 1913, contractor Bomanji Rustomjee. And this bridge is this. हे जे गोळे गोळे दिसत आहेत ना, याला म्हणतात रिवेटिंग असं म्हणतात. ते दोन भाग जॉईन करण्यासाठी वापरले जातात. या सगळ्या ब्रिजवर तुम्हाला रिवेटिंग केलेलं दिसेल. हे जे सुटे भाग आहेत हे ग्लासगोमध्ये बनवले आणि इथे भारतीय माणसांनी इथे रिवेटिंग करून जोडलेले आहेत.
या एल्फिन्स्टन रोड आहे, त्याच्या दोन्ही बाजूला जुन्या चाळी आहेत ज्या 100 वर्ष जुन्या आहेत, हेरिटेज चाळी, आणि त्याच्या मागे टोलेजंग इमारती ज्या नव्या आहेत. असं एक वैशिष्ट्यपूर्ण दृश्य आपल्याला दिसतं.
ही आहे हाजी नूर बिल्डिंग आणि ही आहे सूरज बिल्डिंग. किती मजले? तीन मजले आहेत, तीन.
जगन्नाथ भातखळकर हे आंबेडकरी चळवळीतले नेते आणि कार्यकर्ते होते. हा समोर दिसतोय तो आहे एल्फिन्स्टन फ्लायओव्हर. एल्फिन्स्टन ब्रिज उतरला की इंडिया बुल्स स्काय टॉवर दिसतात. इथे आधी होती ज्युपिटर मिल. आणि हा आहे कोकणकरांचा आवडता परळ बस स्टँड.
ही आहे लांब लचक इराणी बिल्डिंग आणि हा आहे कामगार नेता मनोहर फाळके चौक, रहिमतुल्ला सयानी मार्ग आणि प्रभादेवी आहे इकडे. हे आहे नागू सयाजीची वाडी हनुमान मंदिर पुरातन, त्याचा जीर्णोद्धार होतोय. इकडे आहे दत्तू बांदेकर चौक आहे, प्रभादेवीचा कॉर्नर आणि जुने बिल्डिंग आणि प्रभादेवीचं मंदिर आहे. हे या साईडला जायचं आता.
प्रभादेवीचे पूजक असलेल्या पाठारे प्रभू समाजाच्या लोकांनी देवीच्या मूर्तीची परकीय आक्रमकांकडून विटंबना होऊ नये म्हणून ती मूर्ती एका विहिरीत दडवून ठेवली. हा काळ होता साधारण सन 1510 ते 1520च्या दरम्यानचा. पुढे जवळपास 200 वर्षांपेक्षा जास्त काळ ही मूर्ती विहिरीच्या तळाशी पडून राहिली. पुढे जेव्हा धर्मांध आक्रमकांचा जोर उसरला तेव्हा पाठारे प्रभू समाजाच्या ज्या व्यक्तीच्या बागेतील विहिरीत ती मूर्ती दडवून ठेवली होती त्याच्या स्वप्नात जाऊन देवीने तिला वर काढायची आज्ञा केली. त्यानुसार ती मूर्ती विहिरीतून काढून तिची विक्रम संवत 1771 म्हणजे इसवी सन 1715 सालात आताच्या मंदिरात प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि अशा प्रकारचा एक शिलालेख प्रभादेवीच्या मंदिरात आपल्याला बघायला मिळतो. प्रभादेवीच्या आत्ताच्या मंदिराला 300पेक्षा जास्त वर्ष होऊन गेले आहेत. या मंदिरातील देवीची मूर्ती मात्र कमीत कमी 725 ते जास्तीत जास्त 879 वर्षांपूर्वीची आहे. मंदिरात समोरच्या बाजूला पूर्वी 6 दीपमाळा होत्या. त्यापैकी एक विटा मातींची होती, एक दगडाची होती आणि 4 लाकडी होत्या. आता ही विटांची बनवलेली आहे आणि समोर एक आहे ती दगडाची बनवलेली आहे आणि लाकडाच्या दीपमाळा आता नाहीशा झाल्यात. विटांची दीपमाळ ही 1961 सालातली आहे, तर दगडाची दीपमाळ 1850 सालातली आहे जी समोर दिसते आणि तसा शिलालेख दिसतो आपल्याला. श्री प्रभादेवीच्या मूर्तीचं रंगकाम चालू असल्यामुळे मला दर्शन घेता आलं नाही. हे जे दिसतंय हे आहे लक्ष्मीनारायणाचं मंदिर. त्याच्याच बाजूला सर्वेश्वराचं मंदिर देखील आहे. या मंदिरात विशेष मूर्ती आहेत खोकला देवी आणि शीतला देवी. खोकला देवी खोकल्याचा आजार बरा करत असे आणि शीतला देवी ही देवीचा रोग बरा करत असे अशी भाविकांची श्रद्धा होती. गानसरस्वती लता मंगेशकर यांच्या चेहऱ्यावर जे व्रण होते ते देवीच्या रोगाचे होते, त्यावरनं त्याचं गांभीर्य लक्षात येतं. यावर्षी 13 जानेवारी ते 22 जानेवारी श्री प्रभादेवी मातेचा वार्षिक जत्रा उत्सव आहे.
हा आहे प्रभादेवी चौक. समोर आहे ती जुनी मुलजी बिल्डिंग आणि हा जुना प्रभादेवी मार्ग आहे आतमध्ये. आणि हा जो रोड आहे हा आहे पी बाळू मार्ग आणि या रोडवरच पुढे जाऊन आपल्याला चौपाटी लागते, प्रभादेवीची चौपाटी.
पी बाळू म्हणजे बाळू पालवणकर हे लेफ्ट आर्म स्पिनर होते आणि परमपूज्य भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे ते स्नेही होते.
हा इकडनं येतो पी बाळू मार्ग आणि इकडे आहे संगीतकार संगीतरत्न एकनाथ बुवा हातीसकर मार्ग, तो आतमध्ये जातो. इथे मोठा असं पिंपळाचं झाड आहे, पिंपळ वृक्ष. आणि इकडे आहे प्रभादेवी चौपाटी.
या प्रभादेवी चौपाटीच्या एका बाजूला आहे दादर चौपाटी, जी आपल्याला समोर दिसते, तेथे आहे चैत्यभूमी. समोर आपण बघितलं तर आपल्याला दिसतो बांद्रा वरळी सागरी सेतू. आणि अजून डावीकडे बघितलं तर आपल्याला दिसतो वरळीचा किल्ला. बोटावाला परिवाराने मुंबईत अनेक इमारती बांधल्या, त्यापैकी ही आहे बोटावाला चाळ. या चाळीत साफसफाई करताना 1912चा एक बिल्ला मिळाला होता. या चाळीत एकूण 84 खोल्या आहेत.
अशा तऱ्हेने प्रभादेवी आणि प्रभादेवी मंदिर आणि प्रभादेवी परिसराशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.